नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली एक स्पेशल असा नाश्ता, झटपट होणारी रवा मूगडाळ इडली. अतिशय सोपी रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्याला काय बनवावं हा रोजचा प्रश्न असतो, परंतु अशीच झटपट इडलीची रेसिपी आपल्याला भेटली तर किती बरं होईल ना. इडलीसाठी डाळ तांदूळ भिजवायची गरज नाही, ती वाटायचीही झंझट नाही. अगदी अगदी पंधरा मिनिटात ती इडली आपली तयार. चला या झटपट अशा होणाऱ्या रवा मूगडाळ इडलीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सुरुवातीला रवा आपण एका छान खमंग अशा फोडणीवरती भाजून घेणार आहोत. त्या फोडणीसाठी इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आलं घेतले. ज्या काही चिरायच्या गोष्टी आहेत त्या सगळ्यात आधी चॉपिंग करून घ्यायच्या. म्हणजेच का इथे मी आठवडाभरासाठी कोथिंबीर ओबडधोबड अशी चिरून साठवून ठेवते, त्यामुळे कोथिंबीर आठवडाभर छानपैकी ताजी फ्रेश राहते. कोथिंबीर मी ती बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे आलं देखील बारीक छान चिरून घेतले आणि कढीपत्ताही चिरून घेते. कढीपत्ता जर अख्खा तुम्ही फोडणीमध्ये टाकला तर तो रवा भाजून आपण त्याच्यापासून इडली करणार आहोत, त्यामध्ये अगदी अख्खा कढीपत्ता जाईल, तो आपल्याला नको आहे. तो दाताखाली आला तर पूर्ण खाल्ला जाणार नाही, म्हणून कढीपत्ता आवर्जून बारीक चिरून घ्या. चला आता फोडणीसाठी इथे मी कढई गरम केली. कढईमध्ये दोन चमचे तेल छान गरम झालं की त्यावरती अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर आपलं चिरलेलं हे आलं, आल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या रव्याला. त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. खमंग अशी फोडणी बसली की त्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि हे सगळं छानपैकी परतवून घ्यायचं. हे सगळ्या गोष्टी छान कमी गॅसवरती भाजून घ्यायच्यात, त्यामुळे ह्या सगळ्याचा छान फ्लेवर बाहेर येतो. त्यानंतर घालायचा यामध्ये एक कप रवा. आता रवा आपल्याला खूप लालसर होईपर्यंत भाजायचा नाही आहे, परंतु पांढरा राहीपर्यंत भाजत असताना गॅस अगदी मीडियम टू लो ठेवायचा आहे. लो गॅसवरती आपल्याला रवा एक पाच ते सहा मिनटं छानपैकी भाजून घ्यायचा आहे. ज्यावेळेला आपण रवा इडली करतो त्यावेळेला बरेच जण डायरेक्ट रवा वापरतात जो कच्चा असतो, त्यामुळे खूप छान असं फ्लेवर आपल्या रव्याला भेटत नाही आणि इडली आपली प परफेक्ट अशी होत नाही. जर तुम्ही इडलीसाठी रवा छान भाजून घ्याल तर तुम्हाला कच्च्या रव्याच्या इडली आणि भाजलेल्या रव्याच्या इडलीमध्ये खूप जास्त फरक जाणवेल. रवा छानपैकी भाजला गेला की त्याचा संपूर्ण कच्चापणा निघून जातो आणि इडली आपली अगदी तांदळाच्या आणि उडदाच्या डाळीच्या इडलीसारखी मऊ लुसलुशीत अशी तयार होते. चला इथे मी एक कप रव्यासाठी अर्धा कप दही घेतले. दही दोन मिनटं छान फेटून घ्यायचं आणि हे फेटलेलं दही आपण या आपल्या रव्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर तीन ते चार चमचे मूगडाळ एक चार तास भिजवून ठेवा आणि ती यामध्ये घाला. मूगडाळीमुळे खूप छान असं स्ट्रक्चर आपल्या इडलीला भेटतं. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आणि हे सगळं साहित्य छान मिक्स करायचे. सुरुवातीला खूप जास्त पाणी घालून पा बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसर असं हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. इथे मी परत एकदा एक साधारण पाव कप पाणी फक्त यामध्ये घातले.
आणि दही आणि हे पाव कप पाणी यामध्येच हा रवा मी भिजवून घेते. आता हा रवा कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आपण भिजवून घ्यायचा आहे. जेवढा तुमचा रवा छान भिजेल तेवढी इडली तुमची छान होणार आहे. त्यामुळे अर्धा ते पाऊण तास हा रवा कंपल्सरी भिजवून घ्या. सकाळच्या नाश्त्याला करत असाल तर उठल्या उठल्या हे बॅटर छान भिजायला ठेवा, म्हणजे तुमचं बाकीची तयारी होईपर्यंत रवा छान भिजेल. आता एक छानपैकी चटणी करूयात. त्यासाठी हरभरा डाळ, खोबरं, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेऊन थोडंसं पाणी घालून छानपैकी ही चटणी मी वाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली आहे. या इडलीबरोबर ही हिरवी चटणी खायला अतिशय टेस्टी अशी लागते. तुम्हाला हवं असेल तर वरून तुम्ही याला फोडणीही देऊ शकता. मी ही फोडणी न देताच खा वापरणार आहे. चला, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे. फोडणी न देता देखील ही चटणी खूप चविष्ट अशी लागते. हवं असेल तर तुम्ही यामध्ये पुदिनाही घालू शकता, त्यामुळे देखील खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या चटणीला येतो. चला, आपली ही चटणी तयार झाली आहे. एक अर्धा तास मी हे पीठ छान भिजवून घेतले. एक चाळीस मिनटं, अर्धा तासापेक्षाही जास्त वेळ भिजलं गेलं. एक चाळीस मिनटं हे पीठ छान भिजलं गेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि एक घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. पाणी घातल्यानंतर छान फेटून घ्यायचं, ज्यामुळे भिजलेला रवा छान एकजीव होऊन जातो. चला, तर रवा छानपैकी एकजीव झाला की यामध्ये घालायचं आहे पाव चमचा आपल्या खाण्याचा सोडा. सोडा घालायचा, त्यावरती एक छो थोडंसं एक चार ते पाच चम थेंब पाणी घालायचं, एक अर्धा चमचा पाणी घालायचं आणि हा सोडा छानपैकी आपल्या ह्या इडलीच्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. इनो वगैरे घालायची अजिबातही गरज नाही. पाव चमचा सोड्यानेच आपली इडली खूप छान अशी जाळीदार होते आणि मस्त अशी फुगूनही वरती येते. चला, आता इडलीच्या पात्रांना मस्तपैकी तेल लावून घेऊयात, ज्यामुळे इडली आपल्या सहजपणे डिमोल्ड होतील. चला, आता ह्यामध्ये आपल्या हे इडलीचं पीठ घालून घेऊयात. पीठ घालत असताना आपली जी वाटी आहे इडलीची, इडली पात्राची, ती अर्धी ते पाऊण भरेल इतकंच पीठ घालायचे, म्हणजे इडली छान फुलली की ते अख्ख्या पात्राचा वाटीचा शेप पकडते. चला, तर अशाच पद्धतीने सगळ्या प्लेट मी छानपैकी इथे भरून घेते. सकाळच्या घाईमध्ये नेहमी नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडत असतो, परंतु अशा काही रेसिपीज आपल्याकडे असतील तर आपला सकाळचा नाश्ता अगदी झटपट असा तयार होईल आणि घरातील सगळ्यांना देखील खूप आवडेल. चला, आता इथे मी इडली पात्रामध्ये पाणी छानपैकी गरम करून घेतले. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला प्लेट ठेवायच्यात. पाणी जर तुमचं कोमट असेल किंवा कमी गरम असेल तर प्लेट ठेवू नका. पाणी छान खळखळीत उकळलं की त्यावरती आपल्या इडलीच्या प्लेट ठेवून घ्यायच्या. त्यानंतर झाकण ठेवायचं. पंधरा मिनटं इडली छान वाफवून घ्यायची. पंधरा मिनटानंतर इडली चेक करते. तुम्ही बघू शकताय बोटाला अजिबातही पीठ चिटकत नाही आहे. याचा अर्थ परफेक्ट अशी आपली ही इडली शिजली गेली आहे आणि छान अशी ती फुगूनही वरती आली आहे. आता इडली आपण काढून घेऊयात. छानपैकी तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे इडली आपली सहजपणे डिमोल्ड झाली आहे. तुम्ही बघू शकता अजिबातही इडली आपल्या इडली पात्राला चिटकत नाही आणि काही नाही. झटपट अशी ही आपली सुंदर जाळीदार अशी इडली तयार झाली आहे. इथे मी एक इडली तुम्हाला तोडूनही दाखवते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही जाळीदार आणि हलकी लुसलुशीत अशी ही इडली आपली तयार होते.
चला, अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या इडल्या काढून काढून छानपैकी सर्व करून घेते. ब्रेकफास्टची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. ही रवा मूगडाळ इडली तुम्ही देखील घरी तुमच्या नाश्त्याला एकदा नक्की ट्राय करा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच झटपट आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.